नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी हलवाई सारखी खुसखुशीत मटार कचोरी करणार आहे. थंडीच्या महिन्यात बाजारात हिरवागार फ्रेश वाटाणा येतोय. वाटाण्याकडे बघून आपसुकच वाटतं काहीतरी नवीन करून खावं. घरच्यांनाही वेगळं काहीतरी खायला घातलं की तेही खुश असतात. हलवाईच्या दुकानातून आणलं तर ते आटोक्यात येतं आणि तेच आपण घरी केलं की मन भरून खातात. 4 कचोरी खाल्ले तरी 2 अजून मागतात. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कचोरीसाठी कणिक भिजवून घेते. त्यासाठी 2 कप मैदा म्हणजे पावशेर मैदा घेतला आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि 2 चमचे कडक तेल घालून घेते. कडक तेल घातल्यामुळे कचोरी खुसखुशीत होते. थोडं गार झालं की हाताने पिठाला तेल छान लावून घेते. चांगलं पिठाला तेल लागलं पाहिजे एवढं पिठाला तेल चोळून घ्यायचं. चांगली पिठाला मूठ बसली पाहिजे. हे पहा, पिठाची मूठ इथं छान वळती म्हणजे तेलाचं मोहन परफेक्ट बसलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी पिठावर घालून घेते आणि पीठ छान मळून घेते. सुरुवातीला पीठ भलेही चिकट चिकट लागेल, पण काही टेन्शन घ्यायचं नाही. पीठ जेवढं वाटीत मळता येईल तेवढं मळून घ्यायचं, नाहीतर पसरट्या ताटात पीठ चांगलं मळायचं. घट्टसरच पीठ ठेवायचं, पण असं मऊसूद दिसलं पाहिजे. सैलसर मळलं तर स्टफिंग घातल्यावर पिठाच्या वाटीचे तोंड बंद करता येत नाही, त्यामुळे तेलात तळताना कचोरी फुटते. माझ्यासारखं असं किचनच्या प्लॅटफॉर्मवर असं मळायचं, त्यामुळे छान मळलं जातं. असं छान मळायचं. इथे माझं पीठ मळून झालं आहे. आता ओला कपडा ठेवते, त्यामुळे पीठ कोरडं होणार नाही. इथे मी गॅस चालू करून घेते आणि गॅसवर कढई ठेवते. कढई नॉर्मल गरम करून घेते. गॅसची आच लो करते. आता कढईत अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि 2 मिनिट भाजून घेते. गवळं गवळं भाजून घ्यायचं. आता एका ताटात काढून घेते आणि गार करून घेते. आता त्याच कढईत अर्धा चमचा तेल घालून घेते. तेल छान नॉर्मल गरम झालं की लगेचच 250 ग्रॅम फ्रेश वाटाणा घालून घेते. इथे मी फ्रोझनचा वाटाणा घेतलेला नाही. जर तुम्हाला फ्रेश वाटाणा नाही भेटला तर तुम्ही फ्रोझनचा वाटाणा घेऊ शकता. वाटाण्याला छान डाग लागेपर्यंत परतून घ्यायचा. आता कढईवर झाकण ठेवते आणि 3 ते 4 मिनिट वाफवून घेते. तोपर्यंत खलबत्त्यात भाजलेला मसाला कुटून घेते. आता गारही झालेला आहे. भसरट मसाला वाटून घ्यायचा. भसरट मसाल्यामुळे स्टफिंगला वास खूप छान येतो. हे पहा, इथे माझा मसाला कुटून झालेला आहे. एवढा भसरट मसाला करून घ्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेते आणि 2 इंच अद्रक घालून घेते आणि मिक्सरला ऑन ऑफ करून भसरट वाटून घेते. पाणी घालायचं नाही, कोरडं वाटण वाटून घ्यायचं. हे पहा, इथे माझं वाटण वाटून झालेलं आहे. आता मी कढईवरचं झाकण काढते आणि चमच्याने वाटाणा हलवून घेते. हे पहा, वाटाण्याला छान डाग पडले आहे. आता वाटाणा शिजला का नाही ते पाहते.
हे पहा, वाटाणा छान शिजला आहे. एवढाच आपल्याला वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. आता कढईत हिरव्या मिरचीचं वाटण घालून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेते. कुटलेला मसाला घालून घेते. अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेते आणि चिमूटभर हिंग घालून घेते आणि वाटाण्यात एकत्र करून घेते. आमचूर पावडरमुळे स्टफिंगची चव छान आंबट तिखट येते. आता अर्धा चमचा ओवा घालून घेते. ओवा हा हातावर क्रश करून घालायचा, त्यामुळे त्याचा वास छान स्टफिंगला येतो. आता मी वाटाण्यात एकत्र करून घेते. आता वाटाणा मी मॅशरने मॅश करून घेते. मॅश केल्यामुळे स्टफिंग कचोरीत व्यवस्थित बसते. हे पहा, वाटाण्याचा गाळ करून घेतला नाही, फक्त थोडासा दाब देऊन भसरट करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करते आणि वाटाण्याचं स्टफिंग एका वाटीमध्ये काढून घेते. आता पिठावरचा कपडा काढून घेते आणि पीठ थोडंसं मळून घेते. हे पहा, पीठ छान मऊसूत झालेलं आहे. पिठाचा गोळा एक काढून घेते. मीडियम साईजचा गोळा काढलेला आहे. ज्या बाजूने गोळा काढला आहे त्या बाजूने वाटी वळवून घ्यायची. मध्ये थोडी जाडसर ठेवायची आणि कडेने पातळ करून घ्यायची. हे पहा, अशी वाटी करून घ्यायची. आता 1 चमचा वाटाण्याचं स्टफिंग घालून घेते आणि वाटीचे दोन्हीही बाजू चिमटीने चिटकवून घेते, त्यामुळे कचोरी फुटत नाही. स्टफिंग आत सारून घ्यायची, त्यामुळे स्टफिंग छान आतमध्ये दाबून बसते. पुरणपोळीचं पुरण कसं भरतो त्याप्रमाणे स्टफिंग भरायचं. थोडंसं पीठ वळवायचं. आता वरचं जास्तीचं पीठ काढून घेते आणि तिथंच चिकटून घेते. थोडासा गोळ्याला हाताने चपटा करायचा आणि मी दाखवते त्याप्रमाणे हाताने दाब देऊन गोळा पसरटा करून घ्यायचा. लाटून घेण्याची गरज नाही, मी लाटण्याचा वापर केलेला नाही. आता ह्याच पद्धतीने सगळी कचोरी करून घेते. कचोरीत स्टफिंग भरल्यावर पिठाचं तोंड व्यवस्थित चिमटीने दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित स्टफिंग आतमध्ये दाबून राहते आणि हलक्या हाताने गोळ्याला दाब द्यायचा. सर्व कचोरी करून घेतले की त्यावर ओला रुमाल किंवा कापड टाकायचं, म्हणजे कचोरी कोरड्या पडत नाही. हे पहा, इथे माझ्या सर्व कचोरी करून झालेल्या आहे. आता तळून घेते. तेल मी मीडियम आचेवर गरम करून घेतलेलं आहे. आता कचोरी सोडून घेते. हलवाईच्या दुकानात मोठी कढई असते, त्यामुळे भरपूर कचोरी त्यामध्ये बसतात. पण आपल्याकडे बारीक कढई असल्यामुळे मी 3 कचोरी घालून घेतलेली आहे. कचोरी तेलात घातल्यावर गॅसची आच लो किंवा हाय करायची नाही, मीडियम आचेवर छान खरपूस तळून घ्यायच्या. झाऱ्याने कचोरीवर तेल सोडायचं, म्हणजे वरूनही कचोरी फुलते. सारख्या चमच्याने कचोरी हलवायची नाही, एका जागी असल्यामुळे तेलात कचोरी छान फुगली जाते. कचोरी तेलात सोडताना एक सोबत सोडायची, त्यामुळे सगळ्या कचोऱ्यांना रंग एकसारखा येतो. हे पहा, कचोरीला क्रॅक गेलं आहे, म्हणजे कचोरी छान तळली आहे. आता मी कचोरी बाहेर काढून घेते आणि कचोरीची दुसरी बॅच तेलामध्ये सोडून घेते आणि कचोरी न हलवता छान मागून पुढून खरपूस तळून घेते. हे पहा, सर्व कचोरी मी तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहे. आता छान तळून घेते. मंडळी, आजची मटार कचोरी रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. हे पहा, सर्व कचोरी तळून घेतल्या आहे. आता ही कचोरी चिंचेची चटणी, पुदिना चटणी आणि शेव ह्यासोबत खायला अतिशय छान लागते. नुसती मिरचीसोबत म्हणलं तरी कचोरी अप्रतिम लागते. पण आज मी काय विचार केला मंडळी, जर हलवाईसारखी मटार कचोरी करते तर घरच्यांना सर्वही तशीच करते. हे पहा, एक कचोरी तुम्हाला फोडून दाखवते, किती खुसखुशीत झाली आहे. अक्षरशः गरम असल्यामुळे हात भाजतोय. 2 कचोऱ्या मी फोडून घेतलेल्या आहे आणि ताटात घालून घेतलेल्या आहे. आता वरून हिरवी चटणी घालून घेते, थोडीशी गोड चटणी घालून घेते आणि बारीक शेव घालून घेते. सांगा बरं मंडळी, कशी वाटते मटार कचोरी? आजची मटार कचोरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.